वैराग येथील आश्रमशाळा बंद होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले निवेदन. आदिवासी विकास मंत्री महोदय यांना वैराग येथील अनुदानित आश्रमशाळा बंद होऊ नये या संदर्भात लेखी पत्र व महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वैराग येथील अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा बंद करू नये व या ठिकाणी शिकत असलेल्या पारधी समाजाच्या मुलामुलींचे नुकसान होऊ नये यासाठी अक्कलकोट तालुक्याचे कर्तबगार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह भारतीय जनता अनुसूचित जमाती एसटी महामोर्चाचे पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख दिनेश भोसले व वैराग येथील आश्रमशाळेतील शिक्षक विनोद थोरे सर, शिंदे सर, शाहीर शिंदे व पारधी समाज बांधव व सर्व कार्यकर्ते हे मुंबई येथे जाऊन प्रत्येक संघटनेचे पत्र मंत्रालयामध्ये दिलेले आहे. पारधी समाजावर अन्याय का होतो हे लक्षात घेऊन सोलापूर जिल्हा उस्मानाबाद जिल्ह्यातील पारधी बांधवाच्या भावी भव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय व प्रकल्प कार्यालयावर लवकरच काढण्यात येणार व आपल्यावरील अन्यायाविरुद्ध न्याय न मिळाल्यास संपूर्ण पारधी समाज एकत्र येऊन यावेळी एकी दाखवून देण्याची तयारी आहे व वैराग येथील अनुदानित आश्रमशाळा बंद न करता प्रशासक नेमून ती शाळा कायमस्वरूपी चालवण्यात यावी यासाठी मोठा लढा करायचा आहे. यासाठी सर्वांनी लढ्यात सहभागी होऊन आपल्या जिल्ह्यातील पहिली आश्रमशाळा वाचवूया अशी विनंती यावेळी दिनेश भोसले यांनी केली आहे.